नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाचे वरई आणि राजगिऱ्याचे पापड करून दाखवणार आहे. आणि हे वरई आणि राजगिरा आपण उपवासालाच का खातो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पापड करण्यासाठी आपल्याला हे पातेलं आहे स्टीलचं, तर या पातेल्याने मी 2 पातेले पाणी घेतलेलं आहे. तर हे 3 लिटरचं पातेलं आहे आपलं. आणि आता 2 पातेले मी पाणी घेऊन आता ते उकळायला ठेवलेलं आहे. आता पाणी उकळतंय तोपर्यंत मी इथे 1 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्याची सालं काढून घेतली आणि त्याला याप्रमाणे आपल्याला चॉप करून घ्यायचे आहे. आणि नंतर ते आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. तर मी आधी याचे चॉप करून घेतले आणि नंतर ते मिक्सरमधून बारीक वाटून घेतले. तर बघा याप्रमाणे मी ते वाटून घेतले. तर हे कच्चे बटाटे असल्याने काय होतं की आपण ते जास्त वेळ ठेवू शकत नाही, म्हणूनच आपल्याला पाणी आधी उकळायला ठेवायचं आणि नंतरच आपण ते बटाटे चॉप करून घ्यायचे. आणि लगेच पाणी उकळी आले की आपल्याला हे बटाट्याचं मिश्रण त्या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये लगेच टाकायचं आहे. कारण की कच्चे असल्यामुळे ते जर जास्त वेळ आपण ठेवलं तर हे मिश्रण लाल पडू शकतं, म्हणून आपल्याला लगेच ते उकळत्या पाण्यात टाकायचे आहे. आता वेस्ट जाऊ नये म्हणून मी जे पातेल्याला लागलेलं होतं थोडंसं बटाट्याचं मिश्रण, ते सुद्धा पाणी टाकून मी त्यात घोळवून घेतलं आणि ते टाकून घेतलं. आता हा साबुदाणा आहे तर तो मी 2 तास आधी भिजत ठेवला होता. रात्री पण भिजत टाकायची गरज नाही, तो लगेच भिजतो आणि आपल्याला उकळून पण घ्यायचा आहे, त्याच्यामुळे 1 किंवा 2 तास आधी आपण भिजत टाकायचा. तर अर्धा किलो साबुदाणा होता. आता हे सुद्धा मी उकळत्या पाण्यात टाकलेलं आहे. आता या वाटीचे प्रमाण घेऊन मी 2 वाटी राजगिरा पीठ आणि 2 वाटी आपलं वरईचं पीठ, हे दोन्ही पीठं घेतलेली आहे. तर 4 वाटी झालं हे मिश्रण. आता याला पाण्यामध्ये मिक्स करून ते प्लेन असं भिजवून घेतलं.
त्याचे लम्स म्हणजे गुठळ्या राहता कामा नये का, ते प्लेनच असं भिजवायचं आहे आपल्याला आणि ते या मिश्रणात टाकलेलं आहे. तर साधारण 1 ते 2 अडीच ग्लास लागतात, म्हणजे आपलं 6 लिटर ते पाणी होतं उकळतं आणि हे मिश्रण भिजवण्यासाठी साधारण 2 ग्लास आपल्याला पाणी लागलेले आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे पापडचं मिश्रण जे आहे ते उकळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आता त्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर राजगिरा वजन कमी करण्यासाठी उत्तम आहे, कारण ते फायबरने भरलेले आहे आणि कॅलरीजमध्ये जास्त नाही. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी उपयुक्त, हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी उत्तम. त्याच्या सेवनाने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, आपले हृदय निरोगी राहते. तसेच वरई पिकाला असणारे धार्मिक महत्त्व व त्याचबरोबर त्यात असणाऱ्या पौष्टिक घटकांचा विचार या धान्यास सत्वयुक्त धान्य म्हणजे योग्य ठरते. वरई धान्यात स्निग्ध पदार्थ, तंतुमय पदार्थ, खनिज व लोह या मूलद्रव्यांचे प्रमाण गहू व भात पिकांपेक्षा चांगले आहे. उपवासाला वरईचा भात भाकरी खाल्ल्यामुळे कोणत्याही प्रकारचे पित्त होत नाही, त्यामुळे वरई आरोग्यास लाभदायक आहे. आता यात मी थोडे चवीसाठी म्हणून चिली फ्लेक्स टाकलेले आहे. आता आपली चॉईस आहे, आपण टाकू किंवा नाही टाकू शकतो, पण थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं की पापड दिसायला सुद्धा छान दिसतात आणि चवीला सुद्धा टेस्टी असे होतात. तर जिरं आणि चिली फ्लेक्स मी या पापडांमध्ये टाकलेलं आहे, पण जर तुम्हाला हे स्किप करायचे असेल तर आपण करू शकतो. आता हे मिश्रण आपण झाकण ठेवून चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर मी इथे 15 ते 20 मिनिट हे मिश्रण चांगले शिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता याचा कलर सुद्धा बदललेला आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे आपले आता ते चांगले शिजल्या गेले. आता थोडेसे ते घट्टसर होते बघा शिजल्यानंतर आणि आता आपण ते त्याचे पळीने पापड करूया.
तर इथे मी कॉटनची ओढणी घेतलेली आहे. आता कुठलेही खाण्याचे पदार्थ करताना आपण प्लास्टिकचा वापर करू नये, कारण प्लास्टिक हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते. म्हणून शक्यतोवर आपण कॉटनच्या कापडावर याप्रमाणे पापड टाकू शकतो. थोडा वेळ लागतो, पण पापडसुद्धा आता मी सांगितलेल्या पद्धतीने जर केले तर ते सलग निघतात. आता बघा, हे मिश्रण मी याप्रमाणे टाकले आणि आपल्याला गोल आकार द्यायची सुद्धा गरज नाही, ते सहजच गोल असा पापडाला आकार येतो. तर आपण आपल्या चॉईसनुसार छोटे मोठे पापड करू शकतो. तर याप्रमाणे मी सगळे पापड आता करून घेतले आणि ते उन्हामध्ये आपल्याला एक दिवस वाळवून घ्यायचे आहे. कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ते वाळवून घ्यायचे आहे. आता एक दिवसानंतर आपले हे पापड आता चांगले वाळलेले आहे. तर कॉटनची ओढणी आहे म्हणून आपल्याला ही पद्धत करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला पापड काढण्यासाठी खाली मी बघा एक ओढणी ठेवली निळ्या कलरची आणि त्याच्यावर ही पापडाची ओढणी पापड याप्रमाणे पालथी अशी ठेवलेली आहे. म्हणजे खाली कॉटनची ओढणी आणि त्याच्यावर ही पापडाची ओढणी पालथी करून घ्यायची आणि नंतर आपल्याला त्याच्यावर पाणी शिंपडायचे आहे. तर ही आमची विदर्भ पद्धत आहे. म्हणजे पूर्वी आमची आई जेव्हा पापड करायची तर ती कॉटनच्याच कापडावर करायची आणि या पद्धतीने ती पापड करायची. आता त्याच्यावर पाणी शिंपडायचं आपल्याला, अगदी थोडं थोडं पापड भिजतील इतकं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि 5 मिनिट हे पापड जे आहे ते आपल्याला तसेच ठेवायचे आहे आणि नंतर 5 मिनिटानंतर ते पापड आपल्याला काढायचे आहे. आता 5 मिनिट आपले झालेले आहे. आता आपण एक पापड काढून बघूया. तर मी पापड भिजल्यामुळे ते सलगच निघतात बघा. थोडंसं ओढणीला स्ट्रेच करायचं. आता हा बघा, हा पापड आपला सलगच निघालेला आहे. तर याचप्रमाणे आपल्याला आता सगळे पापड काढून घ्यायचे आहे. बघा निघाला की नाही सलग. तर याप्रमाणे मी सगळे पापड आता काढून घेतलेले आहे, घेत आहे. एक एक करून सगळे पापड आपल्याला काढून घ्यायचे आहे.
तर ओढणीतले काढलेले पापड आपल्याला ताटामध्ये याप्रमाणे ठेवायचे आहे आणि ते आता 5 ते 6 दिवस आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तर हे सगळे पापड मी काढून घेतले आणि आता हे 5 ते 6 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता 5 ते 6 दिवसानंतर आपले हे पापड याप्रमाणे वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता कलर सुद्धा किती छान आलेला आहे. आता हे पापड आपण भाजून किंवा तळून सुद्धा खाऊ शकतो. तर मी 5-6 हे पापड तळून घेतले. तर तळल्यानंतर बघा याचा कलरही छान आलेला आहे किंवा आपल्याला तळलेलं आवडत नसेल तर आपण भाजूनही खाऊ शकतो. आणि खूपच टेस्टी आणि हेल्दी असे हे पापड, राजगिरा आणि वरईचे पापड खूपच छान होतात. तुम्ही सुद्धा नक्की घरी करून बघा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.